गिरनारला येण्यासाठी तुम्ही रेल्वेने जुनागडपर्यंत येऊ शकता. जुनागडपासून बस किंवा प्रायव्हेट व्हेकलची सोय आहे. आम्ही हा प्रवास आमच्या स्वतःच्या गाडीने केला. पुण्यापासून हा 933 किलोमीटरचा प्रवास 1.5 दिवसाचा आहे. या व्हिडिओमध्ये मी गिरनार पर्वताचे महत्त्व, इथलं महात्म्य सांगितलेलं आहे. त्यामुळे गिरनारला येण्यापूर्वी हा व्हिडिओ नक्की नक्की बघा, तुम्हाला खूप उपयोगाचा पडेल.
गिरनार परिक्रमा ही दत्त महाराजांच्या आणि नवनाथांच्या भक्तांसाठी ड्रीम डेस्टिनेशन असतं. माझ्या मागे तुम्ही बघता गिरनार पर्वत. यात्रेसाठी लागणाऱ्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग जाऊयात गिरनार परिक्रमेला.
दत्त महाराजांचे आणि नवनाथ भक्तांचे सर्वात पवित्र श्रद्धास्थान म्हणजे गिरनार परिक्रमा. हिमालय एवढंच पावित्र्य असलेल्या गिरनार पर्वतावरती आपल्याला शिवमंदिर, जैन मंदिर, अंबाजी माता मंदिर, नंतर गोरक्षनाथ मंदिर, शेवटच्या पडावामध्ये आपल्याला दत्तात्रय मंदिर आणि कमंडलू कुंड असं पूर्ण परिक्रमेमध्ये हे महत्त्वाचे स्थान लागतात.
पहाटेचे 3:30 वाजलेत आणि आम्ही गिरनार चढायला सुरुवात करणार आहोत. तर रोडवरती शुकशुकाटे कोणीच नाही आहे आणि आम्ही निघालो आहे. आता मी समोरचा व्ह्यू दाखवते. तो समोर दिसतात ते लाईट लाईट गिरनार. आता आम्ही सगळे चाललो आहे. First step of Girnar, गिरनारची पहिली पायरी आता मी चढतोय. ये स्टार्ट. 1 2 3 4 5. आत्ताशी 700 पायऱ्या झाल्या, आत्ताशी 700 पायऱ्या.
1100 झाल्यात.
लय डेंजर अवस्था झाली. 4 वाजले 4 आणि थोडासा ब्रेक घेतलाय.
1000 पायऱ्या.
4 वाजले 4. हालत फार बेकार झाली. चला बाय, भेटू वरती.
गिरनार परिक्रमेतल्या सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे ती चढण. शक्यतो रात्री करा किंवा पहाटे सुरुवात करा. तुम्ही 2 किंवा 3 वाजता चढायला सुरुवात केला तर तुम्ही आरामात 8-8:30पर्यंत मुख्य मंदिरापर्यंत पोहोचू शकता.
गिरनार चढतोय आम्ही. 2 तास झाले, 2000 पायऱ्या झाल्यात. छान वाटतंय, क्लायमेट खूप मस्त आहे. म्हणजे आम्ही रात्री साधारणतः 3:30-4ला चढायला सुरुवात केली. भारी आहे. बऱ्याच ठिकाणी स्टॉल्स आहेत, पाण्याची सोय आहे, सरबत वगैरे घेऊ शकता तुम्ही. सगळ्यात महत्त्वाचं काठी घ्या, <laughs> एवढं महत्त्वाचं आहे. चला, खूप भारी. म्हणजे पहाटेचं दृश्य तुम्ही बघा, आजूबाजूला सगळे ढग आहेत आणि खाली गिरनारचा पायथा.
सर्व मोबाईलला चांगलं नेटवर्क आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं चार्जिंग पॉईंट कुठेच नाही आहे. त्यामुळे बॅटरी बॅकअप किंवा पॉवर बँक तुमच्यासोबत नक्की घ्या.
गिरनार यात्रेमध्ये गिरनार तुम्हाला चढण्यासाठी रोपवेची सोय आहे. रोपवेसाठी 400 रुपये पर हेड एका बाजूचं तिकीट आहे, 800 रुपये असं दोन्ही बाजूचं येऊन जाऊन. पण रोपवे अर्ध्या पडावापर्यंतच आहे, म्हणजे अंबाजी माता टेम्पलपर्यंतच तुम्हाला रोपवेची सोय आहे. तिथनं पुढे दत्तात्रय मंदिरापर्यंत तुम्हाला पायी चालतच जावं लागतं. ते 5000 पायऱ्यांचा पडाव तुम्हाला चालतच करावा लागतो. रोपवेचा तुम्ही रूट बघू शकता अंबाजी माता टेम्पलपर्यंत.
वडीलधाऱ्या माणसांसाठी किंवा ज्यांना ऑपरेशन झालं, आजारपण आहे किंवा चालू शकत नाही अशांसाठी पालखीची सोय आहे बरं का. साधारणतः 10,000 15,000 असे रेट्स आहेत, पण वर्थ आहे. अवघड चढण आहे खरंच. भारतातील जैन मंदिरांपैकी सर्वात पावन आणि पुरातन आणि ऐतिहासिक महत्त्व असलेले नेमिनाथ भगवानांचे मंदिरही इथे आहे बरं का. जैन धर्मातील इतिहासानुसार नेमिनाथ महाराज हे श्रीकृष्णाचे वंशज होते. अतिशय सुंदर, पावन आणि अद्भुत मूर्ती असलेले नेमिनाथ भगवानांची मूर्ती इथे आहे. हे मंदिरही बघण्यासारखं आहे. अतिशय पुरातन, रेखीव, बारीक बांधकाम असलेलं, रेखीव काम असलेलं इतिहासातील महत्त्वाचं मंदिर इथे आहे. यामुळे जैन धर्मामध्ये पण गिरनार पर्वताला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. जैन मंदिर बघण्यासाठी तुम्हाला चालतच यावं लागतं, कारण का रोपवेचा हा पाडाव जैन मंदिर झाल्यानंतर अंबाजी माता टेम्पलपर्यंत आहे. त्यामुळे हे जैन मंदिर तुम्ही चालत आला तरच बघायला मिळेल.
मागे बघता तुम्ही अंबाजी माता टेम्पल आहे. 51 शक्तिपीठापैकी एक खूप पवित्र असलेलं शक्तिपीठ आहे अंबाजी माता टेम्पल. गिरनार पर्वताची यात्रा करताना मध्यावरती म्हणजे अर्धी यात्रा इथे पूर्ण कंप्लीट होते, म्हणजे एक पडाव इथे कंप्लीट होतो. खूप सुंदर मंदिर आहे.
भारतातील 51 शक्तिपीठापैकी एक हे गिरनारवती अंबाजी माता टेम्पल आहे बरं का. सती देवीचं इथे पोट पडलं होतं, तिथे ह्या मंदिराची निर्मिती झाली अशी मान्यता आहे. गिरनार पर्वताचं अजून एक महत्त्व जे मला इथे आल्यानंतर कळालं, सती देवीचा विरह भगवान शिवशंकरांना सहन नाही झाला. भगवान शिवशंकरांनी हिमालय सोडून इथे बरीच वर्ष वास्तव्य केलं अशी मान्यता आहे. अजून महत्त्वाचं म्हणजे भगवान शिवशंकरांना मनवण्यासाठी 33 कोटी देव देखील गिरनार पर्वतावरती काही काळ वास्तव्याला होते बरं का. हिमालय इतकंच पावित्र्य आणि महत्त्व असलेला अतिशय जागृत असा गिरनार पर्वत आयुष्यात एकदा तरी इथं यायला पाहिजे अशी मला सर्वांना कळकळीचं सांगणं आहे. अंबाजी मातेची मूर्ती आपल्या रेणुका देवीसारखी आहे, तर खूप सुंदर मूर्ती आहे. तर नक्की भेट द्या तुम्ही गिरनारला, अंबाजी माता टेम्पलला. भगवान शंकर, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचे अंश असलेले जगतविख्यात जगद्गुरू श्री दत्तात्रय महाराजांच्यामुळे गिरनार पर्वताला एक अनन्यसाधारणतः महत्त्व प्राप्त होते. याच पवित्र पर्वतावरती नवनाथांना दीक्षा, शिक्षा आणि गुरुसेवा करण्याचा अध्यात्माची ओळख इथेच गुरुचरणी झाली बरं का.
खूप डेंजर वार आहे, फोन उडून जाईल एवढं डेंजर वार आहे, काहीच दिसत नाहीये. आम्ही सेकंड लेवल पार केली, सेकंड पुढचा पडाव आहे उतार, आणि हे सगळे असे चाललेत, मजा आली. दुसरा पडाव सुरू झालाय, थोडासा उतार आणि परत अंबाजी माता टेम्पल क्रॉस केलंय. दुसरा पडाव म्हणतो, दुसरी लेवल, थोडासा उतार आणि परत चढण. आजूबाजूचं दृश्य बघाल तर एकदम धुकं आहे, खूप वार आहे, काहीच दिसत नाहीये. कसं वाटतंय क्लायमेट? कसं आहे, कसं आहे क्लायमेट, काय वाटतंय सानू? Experience? Oh great. ऋतू, कसं वाटतंय? कसं आहे क्लायमेट? हेमंत?
जीवन सार्थक चाललंय.
<laughs> भारी, खरंच ग्रेट आहे. आणि जो गिरनार चढेल त्याची हेल्थ टेस्ट म्हणू शकतो आपण. भारी. मी परत तेच म्हणेन की गुडघे हातपाय शाबूत आहे तोपर्यंतच या. भारी भारी उतार आहे आता जवळजवळ, बापरे दिसत पण नाही एवढं धुकं आहे. आता सगळं उतार आहे. सृष्टी, सानू, ऋतू, बापरे सेकंड पडावचा उतार आता मला लागलाय. जवळजवळ 2000 पायऱ्या उतरायच्यात. आणि माझ्या मागे इथे इथे गोरक्षनाथांचे चरण पादुका आहेत. इथं एक छोटासा पडाव लागतो. भारी आहे. आता सकाळचे 7 वाजत आलेले आहे. धुकं खूप मस्त आहे, क्लायमेट खूप छान आहे, भारी.
गोरक्षनाथ महाराजांचे ध्यान मंदिर आणि अखंड धूप मंदिर इथे आहे बरं का. खूप सुंदर वाटतं, एकदम पवित्र वाटतं, खूप पॉझिटिव्ह ओरा इथे अनुभवायला मिळते बरं का.
आता तिसरा पडाव सुरू होतो. आता हा उतार आमचा संपतोय आणि दत्तात्रय चरण आणि दत्तात्रय चरण पादुकाचा गिरनारचा तिसरा पडाव सुरू होतोय. जय गुरुदेव. तिसरा पडाव आता आमचा सुरू झालाय. गुरुदेव दत्त. भारी. मला काय होतंय काय माहिती, एनर्जी आली आहे, भारी.
यात्रा गिरनारची सोपी नाहीये.
कसं वाटतंय बाबा? एक खूप मोठं स्वप्न पूर्ण झालं. <laughs> भारी.
चला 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 आपण
माझ्याबरोबर.
<laughs>
आणखी.
गिरनार पर्वत चढताना पहिल्या टप्प्यामध्ये तुमची शारीरिक क्षमतेची टेस्ट होते. दुसरा टप्पा चढताना तुमची मनाची तयारी किंवा मनाची शक्तीची टेस्ट होते. तिसरा टप्पा चढताना तुमची भक्तीची टेस्ट होते, म्हणजे तुम्ही किती भक्तिमय आहात याची इथे क्षमता टेस्ट होते. या सर्व लेवल पार केल्या तरच आणि तरच गुरुदेव दत्त तुम्हाला दर्शन देतात बरं का. भले भले लोक अर्ध्यातनं परत जातात, यात्रा कंप्लीट होत नाही. पुण्यवान आत्माच इथपर्यंत पोहोचू शकतात असं मला इथल्याच गुरुजींनी सांगितलं बरं का.
दत्तात्रय महाराजांचं बोलवणं आल्याशिवाय तुम्ही इथपर्यंत पोहोचू शकत नाही, हे खरं आहे बरं का. इथे प्रचिती येते. आत्ताच आमचं दर्शन कंप्लीट झालंय. शेवटचं गिरनारचं शेवटचं वसत होतं, तिथे दत्तात्रय महाराजांच्या पादुकांचं दर्शन झालं. खूप भारी वाटले, खूप भारी, खूप भारी वाटलंय. जय गुरुदेव दत्त.
पवित्र आणि जागृत असं दत्त महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेतल्यानंतर कमंडलू कुंडाच्या इथे महाप्रसादाची सोय आहे बरं का. अतिशय पवित्र असलं कमंडलू कुंड इथे आहे बरं का. दत्त संप्रदायातील सेवेकरी म्हणजे शिष्य दत्तभक्तांचे अतिशय अतिशय काळजीपूर्वक इथे स्वागत करतात. इथे महाप्रसादाची सोय आहे, नक्की नक्की महाप्रसाद घ्या.
माझ्या मागे दिसतंय हे गिरनार दत्तात्रय महाराजांचं पादुका. खूप भारी. हेमंत, कसं वाटतंय?
मस्त.
खूप भारी. म्हणजे असं वाटलं नाही की एवढं सगळं चढलोय. दर्शन झाल्यानंतर खूप भारी वाटतं. थोडासा थकवा येतो, पण माझं तुम्हाला एक सांगणं की रात्री चढा किंवा पहाटे चढा, दिवसा थोडंसं टाळा. 12 ते 5 हे टायमिंग जरा टाळा. आम्ही आलो तेव्हा रोपवे बंद होता. तुम्ही रोपवेनी पण येऊ शकता. अंबाजी माता टेम्पलपर्यंत रोपवे असतो, पण आम्ही चालत आलो होतो. चालत यायचं असेल तर सगळ्यात 2-3 गोष्टी महत्त्वाच्या. शूज आणि किंवा सँडल घालून या. अजून कॉटनचे कपडे पाहिजेत. आणि सकाळी म्हणजे पहाटे, एकदम पहाटे, म्हणजे आम्ही 3 वाजता निघालो, ते 8:30ला पोचलो. आता आम्ही रिटर्न चाललो, म्हणजे आम्ही 12च्या आत खाली पोचून जाऊ. किंवा तुम्ही रात्री सरळ रात्री गिरनार चढायला घ्या. हे म्हणून तुम्हाला काय सांगायचं?
1-2 वाजता चालू करायचं चढणे.
चढणं आणि
म्हणजे मंदिर उघडतं 6 वाजता, आरती भेटते.
आरती भेटती.
हां.
आणि इथे महाप्रसादाची सोय आहे. सगळ्यात महत्त्वाचं, वरती गिरनार दत्तात्रयांचं पादुका दर्शन झाल्यानंतर महाप्रसादाची सोय आहे. दुसरं म्हणजे पाणी जागोजागी आहे, सोयी आहेत, खाण्यापिण्याच्या छोट्या छोट्या सोयी आहेत, त्याचं असं काहीच टेन्शन नाही आहे.
आयुष्यात एकदा तरी गिरनारला यावं असं मला सर्वांना आवर्जून सांगणं आहे.
अशा रीतीने आमची गिरनार यात्रा आता संपत आलेली आहे. शेवटच्या 10 पायऱ्या झाल्यात. दुपारचं 1 वाजलेत. आम्ही जवळजवळ 12 तास झाले गिरनार पर्वतावरती चढायला उतरायला लागला. उन्हाच्यात उतरायचा प्रयत्न करा. येस.
जाता जाता एक आवर्जून सांगणं की सोमनाथ, द्वारका किंवा बेट द्वारका तुम्ही आधी करा आणि नंतर गिरनारला या, कारण का गिरनारनंतर थोडीशी शरीराची आणि पायाची अवस्था जरा वाईट होते. तुमच्या भक्तीची आणि शरीराची टेस्ट गिरनारला होते बरं का, त्यामुळे गिरनारला नक्की नक्की आवर्जून या. जय गुरुदेव दत्त. अशा रीतीने आमची गिरनार यात्रा संपूर्ण झाली. माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Thank you, thank you so much.